नमस्कार मित्रांनो, सिरियल कमळीचा आगामी एपिसोडमध्ये कमळी आणि निंगीसोबत होणार आहे खूप वाईट वागणूक. अनिका आणि कामिनी मिळून करणार आहेत दोघींना अपमानित. एका बाजूला जिथे कमळीच्या हातून पूजा पूर्ण होते तिथेच पंडितजी सांगतात की आता भोग कमळीनेच तयार करायचा आहे. कमळी पोहोचते किचनमध्ये मोतीचूरचे लाडू बनवायला, पण ही गोष्ट अनिका आणि कामिनीला अजिबात आवडत नाही. तेव्हा दोघी मिळून एक कट रचतात. त्या कमळीला बाहेर बोलावतात आणि एका बनावट कारणाने की आजी तुला बोलावत आहेत, आणि त्या दरम्यान लाडूंमध्ये विष मिसळतात. पण देव काही कमळीचं वाईट होऊ देत नाही. लाडू सगळ्यांना हातात येण्याआधीच खाली पडतात आणि कोणीही ते लाडू खात नाही. ह्या खेळीपासून कमळी वाचते, पण आता अनिका आणि कामिनी आणखीतच एक संतापात दुसरी एक योजना तयार करतात. त्या कमळी आणि निंगीला घराबाहेर पोर्चमध्ये ढकलून टाकतात, जिथे चपल्या ठेवायचे असतात तिथेच दोघींना जबरदस्ती बसवतात आणि समोर एक प्लेट फेकून म्हणतात, खा आता खा, तू ह्या घरात नोकराणी आहेस, तुझी औकात हीच आहे चपलांसमोर बसून जेवायची. हे ऐकून निंगीला खूप अपमान वाटतो. ती जेवण खाणं नाकारते, पण कमळी तिला सांगते की आपण शेतकऱ्यांच्या मुली आहोत, अन्नाचा अपमान आपण करू शकत नाही. आपण पंक्तीतही खाली बसूनच जेवतो आणि भंडाऱ्यात सुद्धा आणि घरीसुद्धा. ते काहीही बोलतो का? आपण आपली संस्कृती सोडणार नाही आणि आपण हे अन्न संपवूनच जाऊ. कमळीच्या ह्या बोलण्याने निंगीही तयार होते आणि दोघीही खाली बसून जेवतात. पण दुसऱ्या दिवशी कमळी पुन्हा येते आणि आजोबांना भेटायला, आणि त्यावेळी कामिनी तयार असते आणखी एका मोठ्या कटसाठी. ह्यावेळी कट असतो आणि आजोबांचा पायाला भाजणं आणि पायांना एक जहरीले तेल लाव लावले जाते जे त्यांना जळवून टाकते. अन्नपूर्णा देवीला वाटतं की हे सगळं कमळीच्या निष्काळजीपणामुळेच झालेलं आहे. ती रागाने कमळीला घराबाहेर काढते, पण नंतर कमळी स्वतः अन्नपूर्णा देवीला भेटून सगळं स्पष्ट करते आणि पुराव्यांसह सिद्ध करते की हा सगळा कट अनिकाचा होता. हे ऐकताच अन्नपूर्णा अनिकाला एक चपराक लगावते आणि त्याचवेळी मोठा खुलासा होतो. पंडितजी सांगतात की तुमची मोठी नात म्हणजेच कमळी आहे. आता पुढे काय होणार? अनिकाचं काय होईल? कमळीचं खरंच अन्नपूर्णा देवीच्या घरी होणार का आगमन? आणि हे बघणं खूपच रोचक ठरणार आहे. आणि पसंतीत असेल तर लाईक एक द्या आणि सिरियल आवडली असेल आणि व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.